सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाची एक कार्यपद्धतीचा तो भाग आहे. अनेक कामं त्यांची महत्त्वाची, साखर कारखाना आहे, याच्यावरती खूप अडचणी निर्माण केल्या गेल्या, त्यांच्या संस्थांमध्ये अडचणी झाल्या, कार्यकर्त्यांना त्रास सुरू झाला आणि शेवटी संग्राम थोपटे हे भाजपमध्ये गेलेले दिसत आहेत. परंतु भाजपच्या रणनीतीचा जो भाग आहे त्याचा तो परिणाम आहे असं माझं मत आहे.
दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याबद्दल युती संदर्भात चर्चा सुरू झाल्या आहेत.
नाही नाही, ते ठीक आहे. खूप मोठा वारसा त्यांना आहे, पुरोगामी विचाराचा वारसा सुद्धा त्यांना आहे. त्या वारसा पुढे नेण्याचं काम ते एकत्र आले तर जास्त समर्थपणे होईल.
मात्र राज ठाकरे जर उद्धव ठाकरेंबरोबर गेले तर महाविकास आघाडीवर त्याचा काय परिणाम होईल?
नाही, तसा परिणाम होणार नाही. शेवटी जे जाणार आहे ते लोकशाही वाचवण्याकरताच जाणार असं आम्ही समजतो. एकत्र येणार ते लोकशाही वाचवण्याकरताच एकत्र येणार आहेत असं मी या निमित्तानं मानतोय.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.